नमस्कार मित्रांनो, शरद पवार गटामध्ये मुख्यमंत्री म्हणून कोण असणार आहे? सर्वांचं लक्ष शरद पवार गटाकडे लागलेलं आहे आणि ही न्यूज आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाविकास आघाडीने उद्या महाराष्ट्र बंद पुकारला आहे. बदलापूर येथील घटनेचे निषेध करण्यासाठी हा बंद पुकारण्यात आला आहे. त्याची माहिती देण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली. बंदमध्ये सामील होण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. तसेच मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नावरही त्यांनी भाषण केलं आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या जय्यत तयारी सुरू केली आहे. मात्र माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची मागणी लावून धरली आहे. काँग्रेस नेत्यांच्या पक्षातला एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर करावं किंवा शरद पवार गटाने त्यांच्या पक्षातील व्यक्तीला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर करावं. कुणीही उमेदवार जाहीर करा, मी पाठिंबा देईन, असा आग्रही उद्धव ठाकरे यांनी धरला आहे. त्यावर माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादीकडून मुख्यमंत्री म्हणून कुणाला प्रोजेक्ट केलं जाणार आहे की नाही याचं उत्तर पवारांनी दिलं आहे. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे आज पुण्यात होते. त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची जी भूमिका घेतली आहे त्यावर भाषण केलं. मी माझ्या पक्षापुरतं सीमित बोलतो. माझ्याकडून कुणालाही मुख्यमंत्री पदाबाबत इंटरेस्ट नाही. आम्हाला कुणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातील सत्तेत परिवर्तन हवं आहे. सत्तेत परिवर्तन करून राज्यातील जनताला उत्तम शासन द्यायचं हा आमचा प्रयत्न आहे, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. आम्ही कुणीही आमच्या पक्षाकडून मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत असणार नाहीत. माझा तर प्रश्नच नाही. आता हा मुद्दा काढण्याचीही गरज नाही. लोकांना आज पर्याय हवा, त्यावर विचार केला पाहिजे, असं शरद पवार यांनी सांगितलं. प्रत्यक्षात घडेल तेव्हा बघू, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. काही आमदारांनी तुमच्या भेटीगाठी घेतल्या, ते महाविकास आघाडीत येऊ इच्छिता, काय चर्चा झाली, कुणी तुमच्या पक्षात येणार आहे का, असा सवाल शरद पवार यांनी करण्यात आला. त्यावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. काही लोक भेटतात, त्यांना काही वेगळी भूमिका घेण्याची तयारी आहे, पण प्रत्यक्षात घडलं तेव्हा विचार करता येईल. बहुतेक 3 तारखेला मी कागलला एक जाहीर सभा घेण्याचा तिथल्या लोकांचा आग्रह आहे. मी त्यांना प्रतिसाद देणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. धमकी माहीत नाही, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. यावेळी त्यांना देण्यात आलेल्या सुरक्षेवरही त्यांनी भाषण केलं. केंद्र सरकारने 3 लोकांची सिक्युरिटी वाढली आहे. त्यात माझ्यासहित RSSच्या प्रमुखाचे समावेश आहे. त्यांच्याकडे काही माहिती आहे. त्यांचा निकषावर त्यांनी सुरक्षा वाढवली आहे. मी त्यांना कुणाकडून काही धमकी आलेली का वगैरे विचारलं, पण त्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांची माहिती नव्हती, ते सांगू शकले नाहीत. होम मिनिस्टरची प्रक्रिया त्यांना माहीत नव्हती, असं त्यांनी स्पष्ट केलं. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.